खरीप हंगाम तोंडावर आला आहे. शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू आहे, परंतु बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांकडे पैसेच नाहीत. मध्यवर्ती बँकेचे 90,000 शेतकरी सभासद असताना आतापर्यंत केवळ 25,000 शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यात आले आहे. अजूनही पीक कर्ज वाटप करण्यासाठी 400 कोटी रुपये बँकेला हवे आहेत. बँक आता आमच्याकडे पैसे नाही असे सांगत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना सावकाराच्या दारात जाण्याची वेळ आली आहे. यामुळे आज पीक कर्जासाठी शिवसेना शिंदे गटाने बँकेत धडक देऊन जाब विचारला आहे.
पालकमंत्री जरी आमचे असले तरी ही जी पीक कर्ज योजना राबवण्याची यंत्रणा आहे, ही जिल्हा मध्यवर्ती बँक आहे आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेनं ही पीक कर्ज योजना राबवण्यासाठी खूप मोठा विलंब केला. त्यामुळे 90,000 शेतकऱ्यापैकी फक्त 25,000 शेतकऱ्यांना त्यांनी 400 कोटी पीक कर्ज वाटप केलं. अजून 400 कोटी पीक कर्ज वाटप करण्यासाठी यांच्याजवळ पैसा नाही आहे. आता फक्त 100 कोटी रुपये आहे म्हणून ते सांगतात. कारण जे शेतकऱ्याकडून 624 कोटी यांनी वसूल केले, त्यातले 125 कोटी यांना जर दंड झाला बँकेला यांच्या अनियमिततेमुळे, तो दंड यांनी 125 कोटी शेतकऱ्यांच्या वसुलीतून त्यांनी वापरला. त्याच्यामुळे आमचा शेतकरी अडचणीत आला. पीक कर्ज आपण फक्त बी बियाणं खत घेण्यासाठी शेतकऱ्यांना देतो. आता मान्सून जवळ आला, पाण्याचे 2 दिवसानंतर पाणी येणार आहे आणि अजूनपर्यंत जर त्या शेतकऱ्यांना जर बँकेनं कर्ज वाटप केलं नाही तर तो शेतकरी सावकाराच्या दारात गेला नाही पाहिजे. म्हणून आम्ही यांच्याकडून पूर्ण माहिती जाणून यांना जाब विचारसाठी आज इथं आलो. यांच्याकडून आमचं समाधान झालं नाही. आता उर्वरित ज्या आमचे प्रश्न आहे ज्याचे हे उत्तर देऊ शकले नाही, हे प्रश्न उत्तर विचारण्यासाठी आम्ही आता मान्य जिल्हाधिकारी साहेबाकडे जाणार आहे. त्यांच्याकडून ते प्रश्नाचे उत्तर जाणून घेणार आहे, जेणेकरून आमचा एकही शेतकरी सावकाराच्या दारात गेला नाही पाहिजे याची आम्हाला काळजी आहे.
भाऊ, समोरची भूमिका काय राहील तुमची?
नाही, जर 8 दिवसात आमच्या सर्व शेतकऱ्यांना जर यांनी कर्ज वाटप केलं नाही, कोणत्याही बँकेच्या माध्यमातून कर्ज, सक्षम बँकेच्या माध्यमातून 8,000 पूर्ण शेतकऱ्यांना वाटप केलं नाही तर 9व्या दिवशी आम्ही शिवसेना ही काय करू शकते हे यांना आम्ही दाखवून देणार आहे, प्रत्येक स्तराच्या प्रशासनाला.